नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सिंधुदुर्गामधील कुडाळ तालुक्यात वाडी वरवडेमध्ये आहोत. कुडाळ-वेंगुर्ला मुख्य जो आपला स्टेट हायवे आहे त्याला लगतच आपण एक 10 गुंठ्याचा NA plot घेऊन आलोय. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि स्टेट हायवेला लगत आपला हा प्लॉट आहे. आपल्याला दिसेल पूर्ण आपला हा स्टेट हायवे आहे कुडाळ-वेंगुर्ला आणि त्याला अगदी रोड टच आपल्या प्लॉट दिसतोय. हा आपल्याला फ्रंटेज दिसतोय, त्या बाजूने पूर्ण खालीपर्यंत गेलेला आहे आणि तसंच या बाजूला पण आपले सिमेंटचे खांब आपल्या प्रॉपर्टीला पूर्ण डिमार्केट केलेले आहेत. 10 गुंठे प्रॉपर NA जागा आहे आपली आणि प्रॉपर टेबल प्लॉट आहे. तर कसा आहे आपला प्लॉट आज जाऊन बघूया. तर समोरच्या बाजूने आपण बघितलं तर आपलं फ्रंटेज आहे, तिथून आपण एंट्री केली आहे प्लॉटमध्ये आपल्या. आपण बघतोय पूर्णपणे सपाट आहे हा प्लॉट आणि माती प्लॉट आहे. प्लॉटच्या आता मी बघितलं तर मध्यभागी उभा आहे. ह्या बाजूने सरळ आपला पाठी आपल्याला हद्द दिसतेय. प्रॉपर डिमार्केशन झालेलं आहे प्लॉटचं आणि व्यवस्थित प्लॉट आहे, टेबल आहे प्लॉट आणि रोड टच प्लॉट आहे. तर बघूया आपण अजूनही पाठच्या बाजूला जाऊन कसा आहे तो प्लॉट.
तर प्लॉट बघत आपण मागच्या बाजूला येऊन पोहोचलोय. आपल्याला दिसेल बॅक साईड आहे, प्रॉपर वही झालेलीच आहे आणि सिमेंटचे पोल आपल्याला हद्दील दिसत आहेत पूर्ण आणि पूर्णपणे वाडी वस्तीत आहे प्लॉट. आणि सरळ आपला जो स्टेट हायवे आहे कुडाळ वेंगुर्ला त्याला लगतच आपला हा प्लॉट आहे. पूर्णपणे माती प्लॉट आहे आणि NA plot आहे, त्याच्यामुळे आपण लोन करून पण ही जागा निश्चित घेऊ शकता. सेपरेट 7/12 ह्या प्रॉपर्टीचा आपल्याला उपलब्ध आहे आणि Clear Title property आहे. तर इथनं जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर आपल्याला पिंगुळीची जी बाजारपेठ आहे म्हापसेकर तिठा, तो अगदी इथनं 3 किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळ शहर आणि बाजारपेठ अगदी आपल्याला 5.5 किलोमीटर अंतरावर आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी 6 ते 6.5 किलोमीटर अंतरावर आहे. मुंबई गोवा हायवे पण आपल्याला अगदी 6 किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. तर या प्रॉपर्टीची तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्याची व्हिजिट निश्चित करू शकता. तसंच ह्या प्रॉपर्टीचं जे ओनरनी व्हॅल्युएशन केलं आहे 4,30,000 प्रतिगुंठा आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे आणि पूर्णपणे हा 10 गुंठ्याचा NA plot आहे. लोन करून आपण निश्चित घेऊ शकता. लाईटचे पोल आपल्या रोड साईडला आलेलेच आहेत. शिवाय आपण पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेल या प्लॉटमध्ये करू शकता आणि पूर्णपणे वाडी वस्तीत असलेला आपला 10 गुंठ्याचा हा NA plot आहे.